माऊलीनो रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. सगळेजणच हाय बीपीसाठी म्हणजे बी पी आहे सर, मला बी पी आहे, हाय बीपीसाठी सर्वजणच इलाज सांगतात, परंतु लो बीपी झाल्यामुळं सुद्धा मृत्यू काही कमी होत नाही. ध्यानात आलं का तुमच्या? कारण सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक प्रेशर जे आहे हे प्रेशर अतिशय कमी होणं म्हणजे ऐंशीच्या खाली आपल्या शरीराचा रक्तदाब येणं म्हणजे अतिशय तोट्याची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. रक्तदाब जर एकदम कमी होऊन जर व्यक्तीला चक्कर आली तर ती व्यक्ती कोमामध्ये जाते. आणि ज्यांना लो बीपीचा त्रास आहे अशा व्यक्तीने लक्षात ठेवा, ताबडतोब करावयाचे इलाज मी यातून सांगतोय. बीपी हा आपला लगेच नॉर्मल करण्यासाठी एक ग्लासभर पाणी घ्यायचं, एक चमचा साखर त्याच्यामध्ये टाकायचं, किंचित मीठ टाकायचं, ते चांगलं विरघळू द्यायचं आणि ताबडतोब त्या पेशंटला ते प्यायला द्यायचं. जर अंग गार पडलं असेल त्याचं आणि जर वाटलं की तुम्हाला हा दगावणार आहे, अशा वेळेला अंग गार पड पडलं तर लक्षात ठेवा. मात्र त्यासाठी तर आपणास लो बीपी आहे का हाय बीपी आहे हे चेकिंग लक्षात ठेवा, सहा महिन्यातून एकदा करणं आवश्यक आहे. म्हणजे आपणास कोणत्या प्रकारचा बीपी आहे त्याप्रमाणे कोणता उपाय आपण ताबडतोब करावा. मग ज्यांना आयडेंटिफाय झाले लो बीपीच्या गोळ्या ज्यांना चालू आहेत त्यांनी फक्त हा सांगतोय तो ताबडतोब इलाज करून हा घरगुती इलाज जर माझ्या मते एक सात ते चौदा दिवस केला तर तुमचा हा लो बीपीचा त्रास जो आहे तो पूर्णपणे कमी होऊन जाईल, लक्षात ठेवा. यामुळं या व्यक्तीला अशक्तपणा, सकाळी झोपेतून उठल्या उठल्या चक्कर येणे किंवा कोणता बीपी आहे हे माहीत न होता चुकीच्या गोळ्या खाणे, आलं का लक्षात? आणि त्याच्यामुळं असं वातावरण निर्माण होतं. बरं, तो एकटाच नाही घाबरत, त्याच्याबरोबर घरातील सर्व घाबरतात. त्याच्यामुळं बीपी आपला चेक करून घ्या आणि कुठल्या गोळ्या आहेत ते डॉक्टरांना आवर्जून विचारत जावा की माझा लो बीपी आहे का हाय बीपी आहे. मग त्या पद्धतीनं तुम कारण तुमच्या जवळ मी नसतो, लक्षात ठेवा. आणि हे उपाय तुम्ही व्हिडिओवरील ऐकून करता, त्याच्यामुळे हे माहीत असणं आवश्यक आहे, डॉक्टरकडून आयडेंटिफाय करून घेणं आवश्यक आहे आपणा असा आजार कोणता आहे तो. हे एक उपाय सांगितला. दुसरा उपाय सांगतो, सात ते चौदा दिवसापर्यंत हा उपाय करायचा. तुमचा बीपी पुन्हा सात ते चौदा दिवसानंतर जाऊन जर तुम्ही चेक केला तर नॉर्मल स्टेजला म्हणजे एटी वन ट्वेंटी वन ट्वेंटीच्या वरती वन फॉर्टीपर्यंत मॅक्झिमम राहणं, एटी ते वन फॉर्टीपर्यंत राहणं सिस्टॉलिक प्रेशर आहे ते वन ट्वेंटीच्या वर पाहिजे आहे किंवा मिनिमम वन ट्वेंटी पाहिजे आणि डायस्टॉलिक प्रेशर जे आहे ते मिनिमम एटी पाहिजे. जर हे याच्या खाली आलं तर आपणाला लो बी पी आहे असं समजावं. आणि हा सांगतो तो उपाय, अनुशापोटी काय करायचं, एक अर्धा चमचा सुंठ पावडर घ्यायची. आता सुंठ म्हणजे वाळ वाळलेलं आलं, ज्याला आपण अद्रक म्हणतो. अर्धा चमचा घ्या किंवा चतकूर चमचा घ्या, फार तर फक्त चतकूर चमचा सुंठ पावडर घ्यायची आणि अर्धा चमचा मध घ्यायचा आणि त्याच्यामध्ये घोटून ती सकाळी सकाळी अनुशापोटी घ्यायची आणि त्याच्यावरून पाणी प्यायचं. आणि नंतर तुम्हाला काय खायचं ते तुम्ही खाऊ शकता. त्यातल्या त्यात मी सांगतो कुठले कुठले पदार्थ. दूध तुमच्या आहारामध्ये जास्त आलं पाहिजे. मोहरीचं तेल तुम्ही जर प्राशन केलं, लक्षात ठेवा, एक एक चमचा दररोज अनुशापोटी तरी सुद्धा. पण काय झालेलं असतं ते तुम्हाला सांगतो. आयुर्वेदिक औषधाचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट उशिरा येतो आणि बऱ्याच जणांना हे उपाय करताना असं वाटतं की सर मी आठवडाभर केला पण माझ्यात काहीच फरक पडला नाही. अरे हा तुला उद्भवलेला दोष काय आठवड्यात उद्भवलाय का? आयुष्य गेलं हा रोग उद्भवण्यासाठी आणि तो आयुष्यभर कलाकृती केल्यामुळे हा दोष उद्भवलाय. मग तो पाच आणि सात दिवसात जाईल ही अपेक्षा कशासाठी करता तुम्ही? आयुर्वेदिकचा उपचार जो आहे हा कायमस्वरूपी समूळ नष्ट करणारा असतो. वेळ लागतो. तुमच्या गोळ्या कोणत्याही बंद करू नका. ज्या वेळेला तुम्हाला मग नंतर गोळी खाल्ल्यानंतर ज्या वेळेला चक्कर येते, अस्वस्थ वाटते, असं झालं की तुम्ही डॉक्टरांना जाऊन भेटा, ते तुमची गोळी आपोआप तुम्हाला बीपी नॉर्मल झालाय, आता गोळीची आवश्यकता नाही म्हणून डॉक्टर सांगतील. पण मनाचा शहाणपणा काय करू नये असं मला वाटतं. चांगलं सांगणं हे माझं कार्य आहे. आहारामध्ये लक्षात ठेवा, दूध खाणं, कॅल्शियम बी शरीरातलं लो झालं की अशक्तपणा येतो आणि बीपी लो होतो. दही खाणं आणि सर्व प्रकारच्या डाळी खाणं, डाळ जेवढी आपल्या आहारामध्ये राहील तेवढा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा. आता दिवसभर काय आहारामध्ये ठेवायचं ते सांगितलं, सकाळी अनुशापोटी काय घ्यायचं ते सांगितलं. सायंकाळी अशाच पद्धतीनं साधारण चतकुर चमच्याच, slow but steady win the race, आलं का लक्षात? एकदम वाढवायचा नसतो कधीच डोस. चतकुर चमच्यात सुंठ पावडर घ्यायची, एक ग्लास दूध घ्यायचं आणि त्या दुधामध्ये ते चतकुर चमचा सुंठ पावडर मिसळायची आणि सायंकाळी झोपायच्या अगोदर एक अर्धा तास ही पावडर घेऊन तुम्ही म्हणजे ते दूध प्राशन करा. कोमट दूध असावं साधारण.
पहिल्यांदा ज्या वेळेला घेताय त्या वेळेला घाम वगैरे आल्यासारखं वाटेल, घाबरून जायची आवश्यकता नाहीये. ह्यांनी हा जो सांगितलेला उपाय आहे ह्यांनी लक्षात ठेवा, जे तुमच्या शिरासैल झालेल्या असतात त्या ह्यांनी व्यवस्थितरित्या आकुंचन होऊन लक्षात ठेवा, तुमचं जे प्रेशर आहे ते बॉडी म्हणजे ब्लड प्रेशर लो होतंय ते बरोबर ॲक्युरेट मेंटेन केलं जातं. अतिशय साधा सोपा, सर्वजणच सांगतात हाय बी पीसाठी, पण लो बी पीसाठी कोणी सांगत नाहीत, म्हणून मी हा व्हिडिओ मला माहीत आहे तर मी सांगून टाकलं. विशेष असं काही नाही, आणि ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करायचे प्रयोग. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की ही जबरदस्ती कोणालाही नाही. जर आपला हात गेला वरती सबस्क्राईबच्या बटनावर तर न्यावा आवर्जून सबस्क्राईब करावं. सबस्क्राईब करा, लाईक करा वगैरे वगैरे, हे काय माझा धंदा नाही. हे मी समोरच्याचा फायदा बघतो, यातून तुम्ही किती त्याचा उपयोग घेता. भगवंतानी दिलेलं ज्ञान आहे आणि हे त्याच्या चरणी अर्पण करतो. मी निमित्त आहे, लक्षात ठेवा. माझ्यासारखे असे किती जण तरी मी निमित्त आहे, पण हे दिलेलं ज्ञान मागे चालू राहावं हा फक्त दृष्टिकोन ठेवतो आणि चरणी सेवा अर्पण करतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पाच व्हिडिओ शेवटपर्यंत बघून जेव्हा मी म्हणतोय ना, नुसता टाइमपास करू नका. तेवढा वेळ जरी तुम्ही पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्यांचा जगामध्ये संपूर्ण जगामध्ये आदर्श आहे, ज्या भगवंताने आपणाला देह दिला, कमीत कमी व्हिडिओ बघताना तरी आपल्या मुखातून हे नाव यावं. मी वारकरी संप्रदायाचा आहे, मी दत्ताचा भक्त आहे म्हणून हे दाखवण्यासाठी म्हणत नाही. आपल्या तोंडून हे एकदा तरी यावं, नवे नवे कानावरती पडावं म्हणून शेवट हे यांनी मी करत असतो. विठ्ठल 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 विठ्ठल.